भंगार मामा पण लयच मागं लागले एम एस काय वेळ झाला काय
नाही नाही, लोक बोलवतात त्या विचारा बाबा तुम्ही, आपल्याला काहीच माहीत नाही बाबा, काय घेऊन देणं नाही आपल्याला. फोन आल्याशिवाय माऊली कुठं जात नाही आपण, तुम्हाला सांगतो मी.
ते आहे ते नाही ते बरोबर बळजबरी जास्त
हां नाही, विनाकारण कशाला पण घेणं देणं, कोणाला राग येऊ लोभ येऊ, पण फोन आल्याशिवाय आपण जात नाही. आणि फोन आला की थांबत नाही, मग कोणी का असून तिकडं ते.
कोणी असो.
हो हो. चला मंडळी, जय महाराष्ट्र. मी उद्धव फंगाळ, Vidarbha Satyajit live news. मेहकरच्या वीज वितरण कंपनी जे कार्यालय आपलं खालच्या बस स्टँडवरचं, त्या कार्यालयामध्ये आहे मी. साबरा गाव आहे मेहकर तालुक्यातील साबरा. पाणी पुरवठ्याची डीपी आहे तीन दिवसापासून लाईनमनच्या किंवा अभियंत्याच्या हलगर्जीपणामुळे बंद आहे. उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि पाणी पुरवठ्याची डीपी बंद आहे म्हणजे गावाला पाणी पुरवठाच नाही. त्या ते गावचे लोक कटाळे येऊ येऊ, हे आज या, उद्या या, परवा या, दोन दिवसांनी येतो, एका दिवसांनी करतो, दुपारून येतो, अशा सर्व चाटा मारणं चालू आहे. काही मंडळी या ठिकाणी आलेली आहे. आता सहा वाजा लागले, कर्मचारी अधिकारी गेले असतील घरी, पण त्यांना ठाम भूमिका घेतली की बा आम्ही डीपी चालू केल्याशिवाय आम्ही काय घरी जाणार नाही. आता पाहू काय काय होतंय. तर ती मंडळी आहे आपल्यासोबत, त्याच्यासोबत बोलू आपण एकदा, नंतर तुमच्यासोबत बोलतो मग मी पद्धतशीर. तुम्ही तर आपली लिंक शेअर करा आणि ग्रुपवर सोडून द्या. तुम्ही सावराज गावचे ना?
हो, साबरा गाव.
बरं, थोडे समोर या इकडं, ते दिसलं पाहिजे कार्यालय. काय नाव तुमचं?
अमोल टोकरे.
बरं, काय अडचण आहे तुमची?
साहेब, आमच्या गावामध्ये परवा दिवशी रात्रीपासून पाणी पुरवठ्याच्या डीपीचा केबल तुटलेला आहे फक्त.
बर,
आणि काल त्या लाईनमॅन शहाणे म्हणून त्या लहाने शहाणेले फोन लावले गावातल्या पोरायनं की आम्हाला परमिट घेऊन दे फक्त, आम्ही जोडतो.
हो, हां, बर. बर.
पण त्यांना उत्तर दिलं आम्हाला की आम्ही तुमच्या गावले लाईन लाईनमनच नाही म्हणून, माझ्याकडे दुसरे गाव आहेत म्हणून.
बर <clears throat> बर
कालपासून त्याने उडवाउडीचे उत्तर दिले.
बर
आज सकाळपासून मी कळसकर साहेबाला चार फोन लावले. कळसकर साहेब मग मी शहाणेला पाठवतो आणि शहाणेनं आता पण उत्तर देऊन राहिला की मी येत नाही, तुम्ही तुमची तुम्ही जोडा, मी आता परमिट घेऊन देतो.
बर. बर बर
दुपारपासून शहाणे उत्तर देत होता. गावातून आम्ही सांगितलं आम्हाला डीपीवर जाता येत नाही, तू ये आणि जोड.
बर
पण आता शहाणेनं फोन स्विच ऑफ करून टाकलेला आहे. आम्ही इथं आलो, कळसकर साहेबाला फोन लावला तरी कळसकर साहेब म्हणतात मी शहाणेला पाठवतो.
बर.
शहाणे नावाचा तो कर्मचारी गावात येत नाही आणि काहीच करत नाही.
बर. बर.
त्यामुळे तो आम्ही जोपर्यंत आमच्या पा- पाणीपुरवठा डीपी चालू होत नाही तोपर्यंत आता इथून जात नाही, इथंच बसणार.
इथंच बसणार का तुम्ही? बर, या पाटील पुढं सांगा.
नमस्कार, मी विशाल जवंजाळ, सरपंच संघटनेचा तालुका अध्यक्ष आहे. मला आता शिवसेना कार्यालयावर मी उपस्थित होतो, त्यावेळेस अमोल भाऊ आले, हे सरपंचाचे चिरंजीव आहेत तिथलचे, यांचा आमचा परिचय पहिल्यापासून आणि युवा सेनेचे उपतालुका प्रमुख पण आहेत.
बर बर
मग हे म्हणत आमच्या गावात तीन दिवस झाले पाणी पुरवठ्याची जी डीपी आहे तिचा फक्त वायर तुटलेला आहे, त्या वायर जोडण्यासाठीही कर्मचारी इथं आम्हाला उपलब्ध होत नाही. तेव्हा मी म्हटलं मी सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष नात्याने चला सोबत, जर सरपंचाचं जर तुमचे कर्मचारी कोणी ऐकत नाही तर मग हे सामान्य माणसाचं काय ऐकणार आहेत? आणि काय फक्त की वायर जोडायचं आहे. आणि इथलचे कर्मचारी यांच्या सांगण्यावरून असं समजायला आलं की ते म्हणतात की आमच्याकडे ते गावच नाही किंवा मी मी खांब्यावर चढू शकत नाही का डीपीवर जाऊ शकत नाही, माझं ऑपरेशन झालेलं आहे. मग सामान्य नागरिकांनी आणि गावच्या सरपंचांनी करायचं काय? हे पाणी पुरवठा कर्मचारी मी आता अर्धा तास झाले सोबत आहे, तर यांना जवळजवळ माझ्या देखत दहा ते वीस फोन झाले. लोक फक्त मारायचे सोडतात यांना, एवढे घाण घाण बोलतात. आणि त्यांचंही खरोखर आहे की घरात पाणी नाही. अक्षरशः तीन चार महिलांचे फोन आले की आमच्या घरात पाण्याचा थेंब नाहीये. मग अशा परिस्थितीत करायचं काय? जर कर्मचारी हे एम एस सी बोर्ड ऐकत नसेल, हे करत नसेल, तर सरपंचांना गावचा कारभार चालवायचा कसा?
पुन्हा ज्या कर्मचाऱ्याचं नाव सांगितलं जाऊन राहिलं तो कर्मचारी म्हणजे माझ्या दोन्ही पायाचे ऑपरेशन होईल, मी डीपीवर जाऊ शकत नाही. मग ते कर्मचारी बदला, आम्हाला दुसरा द्या ना.
हम्म हम्म
आता इथं युनो साहेबाला फोन लावला, ते मग मला आता आजच माझ्या कानावर आला म्हणतात विषय, तर दहा पंधरा मिनिटं मला द्या, मी करून देतो.
नाही, त्यांना आजच विषय माहीत झाला.
तर आम्ही आता सरपंच संघटनेच्या वतीने आणि सरपंचाच्या वतीने अशी ठाम भूमिका घेतली की जोपर्यंत तिथून गावातून फोन येत नाही की आपली पाणी पुरवठ्याची डीपीची केबल जोडली आणि लाईन सुरू झाली, तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. आणि आणखीन काम पडलं तर आम्ही सगळे सरपंच इथं बोलून घेऊ, आंदोलन तीव्र करू.
बैठा सत्याग्रह करून टाका तुम्ही, लगेच मांडी घालून बसून जा, बैठा सत्याग्रह करून टाकायचा.
हा, बैठा सत्याग्रह करू.
साबरा गावची मंडळी ऐकलं तुम्ही आणि सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष विशाल भाऊ जवंजाळ. आता संघटनेच्या तालुका अध्यक्षाला बसावं लागतं इथं येऊन, म्हणजे लोकांचे कामं काय होतील पहा तुम्ही. ते बसले आता बैठा सत्याग्रह सुरू केला त्याने आता.
अहो, छोटा प्रॉब्लेम आहे. काल आम्ही परमिट मागितलं होतं, फक्त परमिट दिला असतं तर आमचे पोरं जोडत होते काल गावातल्या गावात डीपी. जर तुम्ही परमिट देऊ शकत ना तर तुमचे कर्मचारी येऊन तो कधी जोडणार येतं ते.
म्हणजे अशी एक शंका येते कधी कधी की मुद्दाम आम्हाला आमचं सरपंचाचं नाव खराब असासाठी तर अशी वागणूक हे करत नसतील.
साहेब, प्रत्येक वेळेस गावातला प्रॉब्लेम आला की आम्हाला अडचण येते, कोण्या लाईनमनले फोन लावायचा, यायचा लाईनमन पण आम्हाला एक नाही. कधी म्हणते मिसाळे लावा, कधी म्हणते शहाणे लावा, कोण म्हणते लहाने लावा. यायचे लाईनमनचा मेळ नाही, कोणता लाईनमन साबऱ्याले म्हणून. दरवेळेस लाईनमन बदलतात काय?
आणि एक तुम्ही भूमिका आमची स्पष्ट जाणून घ्या, आम्ही मुद्दामून त्रास द्यायला आलो नाही, आम्हाला गावात त्रास चालू झालेला आहे.
बरोबर आहे ना. हम्म
आता लाईव्ह या सरपंचांना यायचे कॉल ऐकले, दहा ते पंधरा कॉल झाले की त्या गावातल्या लोकांचे काय त्रास आहे चालू होतो पाण्यासाठी.
हम्म हम्म आणि वायर जोडणं एवढं काही अवघड काम नाही ते,
ते गावातलेच लोक जोडत होते काल, पण यायला परमिट नाही दिलं साधं.
पण यांनी परमिट पण परमिट पण नाही दिलं साधं.
एवढं काय अवघड नाही किंवा डीपी टाकायचा आणि खांबा टाकायचा आणि तार तुटले, एवढं काय अवघड नाही ते. आणि तीन दिवसापासून जर वायर जोडायसाठी चक्रा मारावं लागतात तर मग लाईनमन बदलून टाकायला पाहिजे नाही ना. आणि साहेबाचं लाईनमन ऐकत नाही म्हणता तुम्ही, म्हणता साहेबांना सांगलं म्हणून.
त्या लाईनमॅनना दुपारी परत फोन करून सांगितलं कर्मचाऱ्याले, माझ्याकडून जोडणं होत नाही, तुमच्याकडून जोडायचं असाल तर जोडा, आणि त्याचे फोन स्विच ऑफ करून टाकला त्यांना.
साहेबाला सांगून द्या म्हणे.
साहेबाला सांगून द्या म्हणे.
वरिष्ठ अधिकाऱ्याचं सुद्धा लाईनमन लोक ऐकून नाही राहिले मेहकरच्या वीज वितरण कार्यालयामध्ये. त्याच्यामुळं ग्रामस्थ परेशान झाले खेड्यापाड्याचे. आणि सरपंच संघटनेचे जे तालुका अध्यक्ष आहेत विशाल भाऊ जवंजाळ, ते वीज वितरण कंपनीच्या कार्यालयासमोर, तुमचं नाव काय, अमोल भाऊ ठोकरे साबऱ्याचे, आणि ते पाणी सोडणारे दुसरे, असे तिघ जणांनी या ठिकाणी बैठा सत्याग्रह सुरू केलेला आहे अचानक.
अमोल ठोकरे.
आणि बरोबर आहे, त्यानं ठाम भूमिका घेतली की जवरोग आम्ही वायर जोडून देत नाही तवरोग आम्ही इथून हलणार नाही. आणि तुम्ही ते काय म्हणतो त्याला पण लाईन बंद करायचं काय, हां हां लाईन बंद करायचं परमिट असते, ते परमिट जरी तुम्ही घेऊन द्या, आम्ही गावातल्या लोकांकडून एखाद्या खाजगी लाईनमन करून वायर जोडून घेतो.
परमिट.
हे कालचा विषय होता.
कालचा विषय होता तो, पण ते परमिट सुद्धा शहाणे येतं, कोणते लाईनमन शहाणे, ते सुद्धा त्यांनी काही दिलं नाही. आणि आता नंबर द्यायचा बंद. आणि आपले कळसकर साहेब ते म्हणतात आम्ही त्या शहाणेला पाठवतो आणि लाईन जोडून द्यायला लावतो, पण त्याची लाईन काही सुरू झाली नाही. सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष येतं, त्यांनी इथं बैठा सत्याग्रह सुरू केलेला आहे.
आता कळसकर साहेबांना पण सांगितलं, शहाणे ऐकत नाही, दुसऱ्याला पाठवतो.
वीज वितरण कंपनी कार्यालय मेहकरचं आपलं खालच्या बस स्टँडवरचं साबरा गावच्या लाईनचा विषय आहे. तीन दिवसापासून पाणी पुरवठ्याची डीपी म्हणजे साधं एक वायर तुटला होता, ते बैठा सत्याग्रह सुरू केला याने वीज वितरण कंपनीजवळ. सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष येतं आणि साबरा गावचे ते हे येतं गावकरी.
आणि वर
हां खाली इकडं नाही नाही मेहकर इथं, हां वीज वितरण कंपनी, हां तेच तेच ते त्याच्या नाही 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 त्याच्या गावातली पाणी पुरवठ्याची जी डीपी आहे का नाही, त्या डीपीचा साधा एक वायर निघलेला आहे. तीन दिवसापासून लाईनमन काही वायर देणं, सगळा पाण्याचा दांगडो चालू आहे त्या गावामध्ये. आणि ते परमिट म्हणजे लाईन बंद करायचं द्या म्हणजे आम्ही खाजगी माणसाकडून जोडून घेतो, तुमचं येणं होत नसेल तर. सगळ्याला भेटले ते चाटा मारायला लागले तीन दिवसापासून कटाळे ते इथं इथं बसले मग आता, कारण ते बाया दांगडो करायला लागले आणि पाणीच नाही तीन दिवसापासून द्यायला. बर, अशी परिस्थिती आहे वीज वितरण कंपनीची. आणि आपण पाहायला लागलो दोन तीन दिवस झाले. माळीपेठचा जो एक विषय होता तो बी पाहिला, तो आपण रात्री आठ वाजता गेलो होतो त्या ठिकाणी. म्हणजे नियोजनाचा अभाव आहे, दुसरं काहीच नाही. हे अधिकाऱ्यावर म्हणल्यापेक्षा कर्मचाऱ्यावर थोडाफार वचक नाही राहिला. म्हणजे काही काही कर्मचारी चांगले आहेत बिचारे, अभियंता असेल, लाईनमन असेल, काही काही इमानदारीने कामं करतात, मेहनत घेतात. पण हे काय दोन चार जण असले की मग या लोकांची बी नावं त्याच्यामध्ये घ्यावं लागतात आपल्याला, त्याला काही इलाज नाही आपला आता. आणि या लोकांकडून जर कामं होत नसेल तर सुट्टीवर चाललं जायचं, मेडिकल सुट्टी टाकायची, मिळ नसेल खाता आपल्याकडून, पण लोकायला बेजार काऊन करता. आणि असं लोकायला आता हे पाण्याचा प्रश्न आहे, एका साधा कोणाच्या एखाद्या घरची लाईन असती तर ते समजू शकतो आपण, दुसऱ्याच्या घरी वायर टाका बा सध्याची दोन चार दिवस लाईन द्या आम्हाला, ते ॲडजस्टमेंट होऊ शकते. पण तीन दिवसापासून एक साधं कनेक्शनचा वायर जोडायला लाईनमन येत नाही, किती बिकट परिस्थिती पहा तुम्ही मेहकरची. आणि बाकीचे मग ते लोकप्रतिनिधी ते तर तुम्हाला माहीतच आहे मग ते काय विषय येतं. या लोकांना काही धाकच नाही राहिला कोणाचं काही. हे बिचारे खेड्यापाड्याचे लोक परेशान असे अनेक गावात असत बरं. या साबऱ्याचा विषय आता हे बिचारे इथं आले म्हणून ठीक आहे, अनेक गावामध्ये आहेत अशा भानगडी. आणि लोक काय करतात मग खाजगी लोकांना पैसे देतात, हे घेवा शंभर रुपये दोनशे रुपये दे बरं वायर जोडून, मग बरोबर आहे द्यायचं. हे लाईन म्हणजे अधिकृत लोक येतं, हे येतं, यायचं काम नाही का. तीन दिवसापासून एका दिवसाचा विषय नाही, साधा वायर आहे तिथं का डीपी जोडायची का एखादा खांबा लावायचा बारले दोन चार माणसं लागतात, दोन चार दिवस लागतात त्याला, असा काही विषय नाही ना.
अशी बिकट परिस्थिती आहे सध्या ही. वीज वितरण कंपनी कार्यालयासमोर आहे आपण खालच्या स्टँडवर मेहकरच्या. सरपंच संघटनेचे विशाल भाऊ जंजाळ हे या ठिकाणी बैठा सत्याग्रह करत आहेत आणि अमोल भाऊ ठोकरे तिथलचे ते सरपंचाचे भाऊ आहेत वाटते ते. आणि त्या ठिकाणचे आता ते ग्रामपंचायत पाणी पुरवठा सोडणारे आहेत बाजूचे, ते इथं आल्यापासून दहा पंधरा फोन झाले त्या बायाच्या गावातून द्यायला की पाणीच येईना पाणीच येईना. आणि खेड्यापाड्याची परिस्थिती पाण्याची खराब आहे जरा, जसं पाहिजे तसं पाणी नाहीये. हा हे जात नाही तिथून, हे बसेले तिथे. हं तुम्ही ज्या दोन मिनिटं त्या बोलणं करून द्या इथं. ते त्याच्या आहेत दोन चार लाईनमन वगैरे आहेत आता त्याच्या हाती काय नसेल ना तेवढं. हम्म कटाळे ते साहेबाला फोन लावून.
बोललो बोललो म्हणा, इंजिनियर बोललो.
सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष विशाल भाऊ जंजाळ, साबऱ्याचे अमोलभाऊ ठोकरे यांनी बैठा सत्याग्रह वीज वितरण कंपनी मेहकर या ठिकाणी सुरू केलेला आहे. साबरा गावची पाणी पुरवठ्याच्या डीपीचा वायर निघाल्यामुळं कनेक्शन बंद आहे, वीज पुरवठा बंद आहे. तीन दिवसापासून त्या गावामध्ये पाणी नाही, तिसरा दिवस संपत आला, उद्यापासून चौथा दिवस होतोय. या लोकांनी लाईनमन असे शहाणे लाईनमन कोणतरी त्याला कटाळे, ते आज येतो उद्या येतो परवा येतो असं सांगितलं आणि आता मोबाईल बंद करून ठेवला. शेवटी यांनी कळसकर साहेबाला फोन केला, कळसकर साहेबांनी त्यांना पाठवतो म्हणले. आता पाठवता पाठवता ते तीन दिवस होऊन गेले, मग तुम्ही पाठवता कधी असा विषय का? साबरा काय लांब नाही ना, चार पाच किलोमीटर आहे ते.
कळसकर साहेबांना आता सांगितलं की तो शहाणे ऐकत नाही, हे असं साहेब म्हणतात की शहाणे ऐकत नाही आणि मी आता दुसऱ्याला पाहतो कोणाला तरी.
हं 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 हं
म्हणजे सांगा तुम्ही, जर या कर्म अधिकाऱ्याचं कर्मचारी ऐकत नाही म्हणतात मग आम्ही करायचं काय?
हं हं
कळसकर साहेबांना आता मला इथं आल्यानंतर उत्तर दिलं फोनवर की शहाणे ऐकत नाही, मी दुसऱ्याला पाठवतो कोणाला तरी.
हं
आम्ही तर गावात असं सांगू शकत नाही ना की बा आता हे लाईनमुळे बंद आहे म्हणून.
हं
लोक म्हणतात तुम्ही तुमचं काय करा, आम्ही तुम्हाला निवडून कशासाठी दिलेलं आहे, लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला निवडून दिलेलं आहे.
बरोबर आहे.
जर या साध्या सुध्या एक वायर जोडा समस्या तुम्ही सोडू शकत नाही तर तुम्हाला निवडून देऊन काय फायदा आहे.
हं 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 हं
आता जर हे गावात जाऊ शकत नाहीत कारण तिथं लोक तयार आहेत की यांना शिवाय द्यायला म्हणा का मारायला म्हणा किंवा घरानं मांडायला म्हणा, असे लोक तिथं तयार आहेत.
हं हं हा ना, बरोबर आहे ना, कटाळा. हं हं हं
मग कटाळून हे इथं आलेले आहेत.
हं
म्हणजे असं काही कोणाला मुद्दाम त्रास द्यायचा नाही, पण आम्हाला गावात किती त्रास आहे लोकप्रतिनिधीला हा यांनी समजून घेतला पाहिजे.
हं हं हं
वेळच्या वेळेवर आमचं पूर्ण सहकार्यच राहते यांच्या सांगण्यानुसार, नेहमी आम्ही सहकार्यच करतो.
हं हं
बरेच दिवस झाले यांच्या गावात लाईनमनचा मिळच नाही.
प्रत्येक वेळेस आम्हाला अडचण आहे लाईन म्हणले कोणाला फोन लावायचा.
हं हं
प्रत्येक वेळेस फोन लावले की हे म्हणजे मी नाही तुमच्या गावाला, त्याला लावा, तो त्यांना याला लावा.
म्हणजे जाणून बुजून सरपंचाला टार्गेट केल्यासारखं हे एम एस सी बोर्डाकडून होत आहे. आणि गावाचा रोष तुम्हालाही माहिती आहे की गाव गाव कारभारावर सरपंचावरच येतो.
नाही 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 तिथं नाही, खेडेगावात नाही लोक ऐकत.
गावात कोणतीही योजना काही बंद पडलं काही झालं तर लोक सरपंचालाच बोलतात.
हं हं सरपंचालाच येते.
आणि ती मेन ग्रामपंचायतची पाणीपुरवठ्याची योजना आहे ना, तीच लाईन डीपी बंद आहे. वैयक्तिक एखाद्याचं कोणाचं कनेक्शन बंद असलं विषय वेगळा आहे, पण
हं
लोकांची अडचण साहजिक आहे ना ती पाण्याची.
लोकांची अडचण साहजिक आहे की त्यांना पाणी नाही म्हणून, कारण तीन दिवस झाले ते सहन करून राहिले बिचारे, त्यांनाही काय म्हणणार नाही.
पाणी आवश्यकच आहे ना.
आपण त्यांना मोठ्या अपेक्षेने आपल्याला निवडून दिलेलं आहे, त्यांच्या अपेक्षा आपल्याकडून पूर्ण झाल्या पाहिजेत.
हम्म.
त्याच्यासाठी आम्ही आता ठिय्या आंदोलन इथं सुरू केलेलं आहे आणि जोपर्यंत हे आम्हाला गावातून फोन येत नाही की हे तिथं सुरू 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 झालेलं आहे तोपर्यंत आम्ही इथून काही उठत नाही.
पुन्हा मला हे पण लागणार आज लिहून पाहिजेत की कोणता लाईनमन साबऱ्याले, मग तो गावठाणसाठी कोणता आहे, शेतीसाठी कोणता आहे, वेगवेगळे लाईनमन सांगतात ते तुम्हाला गावठाणसाठी हे आहे, शेतीसाठी तो आहे, प्रत्येक वेळेस बदलतात.
हम्म.
आज लिहून द्या म्हणा की कोणता लाईनमन आम साबऱ्याले आणि कोणता जेई साबऱ्याले, त्यानंतरच आम्ही इथून जाणार.
ऐकलं मंडळी तुम्ही, आता गुलाब शेळके पाटील म्हणतात लाईनमन ऐकत नसेल तर त्याला अधिकाऱ्याचा पाठिंबा असेल, त्यामुळे जनतेला जनतेला हाल होतात. संबंधित लाईनमनला जबाबदार धरून निलंबित करायला पाहिजेत, अशी पुढे वेळ येणार नाही. शेळके साहेब तुमचे धन्यवाद मेसेज टाकल्याबद्दल. इतर लोकांनी सुद्धा मेसेज टाकला पाहिजे. समस्या येतात लोकांच्या आणि लोक समस्याच घेऊन येत असतात. छोटे छोटे विषय आहेत, काय जास्त मोठे विषय नाही ते. लोक काय तुम्हाला दहा खंबे टाकून द्या आमच्या गावात आणि काय करा याच्यासाठी नाही तर. आणि पाणी हे अतिशय महत्वाचा विषय, तीन दिवसापासून पाणी नाही आणि खेडेगावात तर पहिलेच पाण्याची टंचाई असते कुठं कुठं, आणि हे लोक गावात जाऊन भ्या लागले आता गावात जायला, कारण बायान माणसं तयारच असतील तिथं की तुम्ही तुम्हाला निवडून दिलं. आता निवडणुकीचा विषय जाऊ द्या, सरपंच असो कोणी असो, पण हे गाव पुढारी असो का कोणी असो, तुम्हाला आम्ही तुमच्याकडे जबाबदारी सोडवली, मग तुमचं काम आहे ते. आता हे बिचारे इथं येतात, साहेब लोक हो हो म्हणतात, करतो पाहतो होऊन जाईल, आणि तीन दिवसापासून काही काम होऊन नाही राहिलं. त्याची गावात जायची काही हिंमतच होऊन नाही राहिली. ते शेवटी कटाळून इथं बसलेले आहेत. विशाल भाऊ जवंजाळ जे सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष, त्यांना पाठिंबा म्हणून ते या ठिकाणी बसलेले आहेत. पाणी पुरवठ्यावाले ग्रामपंचायत जे हे कर्मचारी ते सुद्धा बसलेले आहेत. आणि हे काय गावात जाऊन नाही राहिले.
फोनावर फोन चालू आहे इथं.
फोन
एकदा बोल बोल
हा, बोल एकदा, सांग.
बोला आता, काय काय समस्या आहे म्हणा,
स्पीकर ऑन करा, स्पीकर.
किती दिवसापासून पाणी नाही?
नाव घेऊ जर
हॅलो,
हॅलो, सांग एकदा पूर्ण, तो नाव सांग पूर्ण.
हॅलो. अरे पाणी नाही हो साहेब, पाणी नाही अजिबात, पाण्याचा पत्ता नाही. चार पाच आठ दहा दिवस झाले पाणी नाही आम्हाला.
काऊन काय झालं, कशामुळं?
त्याच्यामुळं म्हणजे पाणी कुठे?
नाही नाही कशामुळं बंद आहे तसं?
लोकांना काय माहिती.
बरोबर बरोबर, ठीक आहे ठीक आहे, येते येते पाणी, थांबा.
हॅलो.
हा, इथं एम एस सी बी वर येले आम्ही, लाईन वायर तुटेल इथं.
बर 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 बर.
हा, तर मग तेच आम्ही इथं आलो होतो, तर त्यासाठीच विचार लागलो, सांगायला लागलो होतो.
पहिले गॅप असतात पाच पाच सहा सहा दिवसाचे.
बरं, पाणी नाही ना, पाणीची लाईन बरोबर करा, हे करा हो बाबा हो, पाण्याचा पत्ता नाही ना.
हो हो, बरं.
ऐकलं मंडळी तुम्ही, गावातून फोन चालू आहे, आपण काय सांगलं का त्याला फोन करायचं? त्याच्या गावातून त्याला फोन चालू आहे, पाणीच नाही म्हणतात गावात. आता यायला ते लोक बोलणारच येतं शेवटी कर्मचारी ते ग्रामपंचायत.
कर्मचारी.
आता यायची अडचण कुठं समजून राहिली आहे या लोकायला, लाईनमन लोकायला आणि हे जे अधिकारी यायला ही अडचण समजून नाही राहिली ना. कारण यायच्या घरी बोल अस बोर असल, आरोचं पाणी असल, यायची काय, पण ग्रामीण भागातली परिस्थिती पाहन म्हणा एकदा पाण्याची काय तर कशी साठवण ठेवावं लागते, काय करावं लागते काय नाही.
एकदा मंडळीत मॅसेज टाका आपल्या, जे लाईव्ह पाहायला ते मंडळी मॅसेज टाका. ज्यांच्या लक्षात आलं नसेल त्यांच्यासाठी पुन्हा सांगतो. मेहकर तालुक्यातील साबरा गाव आहे. साबरा गावामध्ये पाणी पुरवठ्याची जी डीपी आहे, वीज पुरवठा आहे, ते छोट्याशा कनेक्शन म्हणजे नुसता एक वायर जोडायचा त्याच्यासाठी तीन दिवसापासून बंद आहे. त्या गावचे सरपंच असतील किंवा अमोलभाऊ ठोकरे असतील, हे कटाळे तीन दिवसापासून या ठिकाणी येऊन शेवटी जे सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष आहेत विशालभाऊ जवंजाळ, त्यांच्याशी त्यांचा संपर्क झाला. त्यांनी बाजू सांगितली आणि जवंजाळ साहेबांनी थोडासा बी विलंब न लावता किंवा तीन दिवसापासून लाईन एवढ्या चिल्लर कामासाठी बंद आहे, तर मग हे लाईनमन किंवा अधिकारी करतात काय? त्याच्यामुळे ते आता ठिय्या मांडून बसलेले तिथं आणि त्यांनी ठाम भूमिका घेतलेली आहे की आमची लाईन सुरू होईपर्यंत आम्ही काय इथून उठत नाही. आणि गावातून फोन चालू आहेत, लोक यायची गावात वाटत पाहायला लागले तर की बा लाई एवढे फोन जर चालू आहे तर हे गावात जाऊन नाही राहिले भीतीपोटी. कारण बोलतात ना बिचारे धडाधड बाया माणसं बोलतात ना, तुम्ही तुमचं काही करा पण आम्हाला पाणी पुरवठा चालू करा. आता यायची अडचण काही समजून नाही राहिली. आता ते लाईनमन शहाणे साहेब येतं, आता शहाणे साहेब कळसकर साहेबाचं बी ऐकून नाही राहिलं म्हणतात. सांगा तुम्ही आता काय परिस्थिती आता. ते कळसकर साहेब बी कटाळे सांगू सांगू आता ज्याची जबाबदारी त्यांना पूर्ण करायला पाहिजे नाही का. लाईनमनचं काम आहे की बा एखाद्या नसलं जाणं होत तर ते लोक स्वतः होते होते करून घेणारे. तुमचं ते काय म्हणतो परमिट का काय लाईन बंद करायचं ते देऊन नाही राहिले. नाही तर खाजगी लोकांना शंभर दोनशे रुपये देऊन ते काम करून घेतात. म्हणजे मानसिकता तयारी आहे द्यायची. मग यायच्या ड्युट्या नोकऱ्या कशासाठी काही समजून नाही राहिलं बघा. यायच्या कामच कोणते करायला लागले हे लाईनमन लोक. गेले विचारायला तर काही म्हणतात मग आम्ही तुमच्या गावाकडे नाही. आता या लोकांना काय माहिती कोण कोणत्या गावाकडे तर मग याने यादी लावून द्यावा एकदा, आणि नाही तर त्या लोकांना सांगून द्यावा की हा नंबर आहे ना हा तुमचा माणूस आहे. काही ताळाला मिळ नाही. ते सांगतात आमच्याकडे तुमचं गाव नाही, ते सांगतात आमच्याकडे तुमचं. अरे मग हे भारतात राहतात का भारताच्या बाहेर राहतात? हे तर मेहकर तालुक्यातलेच आहे ना, तुम्ही ड्युट्या मेहकर तालुक्यातच करता. समजून सांगायला पाहिजे माणसानं किंवा माझ्याकडे जरी नसला तर मी एखाद्या माणसाला पाठवतो, तुमचं काम देतो करून. पण काही परिस्थिती खराब आहे. वीज वितरण कंपनीचा निव्वळ गोंधळ चालू आहे, कोणी कोणाचं ऐकत नाही. अधिकाऱ्याचा बी वचक जसा पाहिजे तसा काही यांच्यावर राहिला नाही.
लाईन नाही, पाणी पुरवठा तीन दिवसापासून बंद आहे साहेब, तीन दिवसापासून.
त्याच्यामुळं खेड्यापाड्याचे लोक हैराण येतात.
शिव्या अक्षरशः शिव्या देऊन राहिले जाऊन की फक्त केबलच टाकले होते.
साहेब, जर आमच्या सरपंचाला जर नुसत्या लाईन वाचून जर लोक बेजार करत असतील,
अहो साहेब एक मिनिट थांबतो ऐका तुम्ही.
कळसकर साहेबांना बोलले का?
हो ऐका ना तुम्ही सर, काल आम्ही फक्त परमिट मागितलं की पाच मिनिटं परमिट द्या, आमचा माणूस डीपीवर
आता काय सांगतात
पाठवलं का?
चढतो आणि जोडतो.
जोडत होतो आम्ही.
तो परमिट पण नाही दिला आम्हाला. आणि आम्हाला सांगण्यात येते, लाईनमन सांगते की मी नाही तुमच्याकडे, त्यो आहे, त्यो नाही ह्यो आहे.
हो का? नाही पण जोडल्यावर सांगा
आज कळसकर साहेबांना माझे चार फोन झाले, माझ्यावर रेकॉर्डिंग आहे.
हो, मग मला फोन करा.
मी यांचा फोन आला मला जसा तसं मी कळसकर साहेब.
साहेब सांगितलं सांगितलं मी सरपंच साहेब, आता बोललो मी साहेबांचा फोन झाला दोघांचा. मी इंजिनियर आहे इथं, पण माझ्याकडचं तीव्र आश्रमकडचा एरिया नाही. मी सांगतो त्यांना, म्हणजे मी तिकडचा नाही इंजिनियर, साबरा गाव माझ्याकडे नाहीये, पण नाही
साहेब पाण्याचा प्रश्न आहे, गावातली लाईन नसली तर एक दिवस लोक तसे थांबतील
चालेल ना, तरी पण उपाययोजना करून
करतो मी मदत त्यांची,
नाही.
लवकर
यांनी
करू करू
चालू.
आल्यावर फोन लावला ना मग
मी लावला त्यांना लगेच फोन लावला.
मी कळसकर साहेब बोललो आता.
यांनी सहकार्य केलं आल्यावर, पण आता तिसरा दिवस आहे आजचा.
कर लावतो आम्ही, ठीक आहे.
आम्ही दोन दिवस झाले फोन लावून कटाळलो.
देतो एक काम करतो, तुमच्यासाठी लागेल तर मी जातो साबऱ्याला देतो गाडी घेऊन, जोडून घ्या लवकर, काय अडचण नाही.
हो, नाही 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 आज जोडल्याशिवाय आम्ही इथून उठत नाही ना,
नाही जोडतो
साहेब मी तर म्हणतो तुम्ही एकदा पाणी नाही गावात तीन दिवस.
कारण लोक वाट पाहत थांबेलेत ना. पाणी नाही ना गावात?
गावातली लाईन नसली चालते, पण पाणी नाही साहेब.
आणि उद्या खूप मोठा सोहळा आहे त्या साबऱ्यामध्ये.
आणि गजा आमच्या गजानन महाराज उद्या भंडारा
आज करणार
सोहळा आहे, भंडारा आहे उद्या.
पाणी भरायचं तिथं.
मग
ग्रामीण भागातील लोक
डायरेक्ट कोणी
आज आम्ही तिसऱ्या दिवशी इथं बसलो असं तर असं मुद्दा म्हणून नाही, करायसाठी नाही बसलो.
हो ना,
साहजिक
तिसरा दिवस आहे आजचा.
त्रास झाला म्हणूनच बसलो. आणि आम्ही कधी आणि आम्हाला लाईनमनचा नेहमीसाठी प्रॉब्लेम आहे इथला की ह्यो तुमच्या गावाला नाही, तो आमच्या गावाला नाही, असं नेहमी चालू असते.
उद्या
या नेमके फोन चालू आहे गावातून, पाणी काढून सोडा, पाणी काढून सोडा.
आता यायला live phone ऐकले गावातले काय लोक बोलतात.
आणि उद्या मोठा सोहळा आहे गजानन महाराज.
पाणी सोडण्याची हिंमतच होईना त्याच्या गावात जायला.
पाणी आता पाणी भरणे ना, उद्या भंडारा आहे मोठा.
भंडारा आज पाणी भरलं.
द्या बरं साहेब.
सांगितलं लावलं.
लगेच माणसं
अक्षरशः बाया जे मी पौराल्या कर्मचाऱ्याला अक्षरशः बायाचे फोन चालू आहे की पाण्याचा थेंब नाही म्हणून घरात. आ, टाकीतच पाणी नाही, थेंब तर ह्यो कुठून देणार आहे?
नाही सध्या मंदिरचा नंबर नाही आपल्याला.
आम्ही तिथून जोडल्याशिवाय तिथून गावातून फोन आला की जोडलं म्हणून तेव्हाच उठतो, तेव्हाच उठतो न तसं उठत नाही.
आता हे पहा साहेब.
आम्हाला काय तुमच्या संग भानगडी करायची नाही, काही नाही, आम्हाला आमचं काम लोकशाही मार्गाने करून घ्यायचं.
फोन आला
अहो साहेब, ते अजून जोडलंच नाही ते लाईनमन वाले ना अजून.
कधी जोडता तो मग?
आता आम्ही इथं एम एस सी बी ऑफिसला येऊन बसले आम्ही आता. हो.
गावातले फोनच चालू आहे त्याला.
हा, माहिती म्हणजे का- कात्री येऊन म्हणा लागले ते.
बरोबर,
लोक मजबूर होतात, दहा वाजले तरी चालतात पण पाणी सोडा म्हणतात.
पाणी सोडा म्हणतात.
इतके लोक मजबूर व्हायला लागले गावात.
ते लाईन बोला तुम्ही इथं बोला, हे, पत्रकार येतं चालू आहे, बोला तुम्ही.
बोला बोला
बोला.
हॅलो गजूभाऊ.
म्हटलं पाणी नाही प्याले, काय नाही, आम्हाला इथे पाणी काढतात नाही कुठं गावात.
हो ग- गजूभाऊ, आम्ही त्याच्यासाठीच लाईन इथं येईल. अमोल बोलतो मी, लाईन इथं ऑफिसमध्येच बसलेलो आहे. बोला तुम्ही, सांगा तुमची अडचण काय आहे आता.
हो, अडचण काय नाही, पाण्याची पाणी नाही ना, दहा पंधरा झाले.
होते म्हणा चालू सांगा.
पाणी आणायला कुठं जागा पण नाही, काढायला विहीर पण नाही बा.
ठीक आहे, आम्ही आता भूमिका घेतली ठाम की हे जोडून देईपर्यंत ल- गावातली लाईन पाणी पुरवठा चालू होईपर्यंत आम्ही दादा बैठा सत्याग्रह सुरू करेल. जोपर्यंत गावातून तुमचे फोन येत नाहीत की बा डीपी चालू झाली, तोपर्यंत आम्ही इथून उठत नाही.
गावातून फोन चालू आहे या लोकांना की पाणी चालू करा तुम्ही, दहा वाजता सोडा, रात्री अकरा वाजता सोडा, पण पाणी सोडा. बिकट परिस्थिती आहे साबरा गावची. लाईनमनच्या थोट्या थोड्याशा हलगर्जीपणामुळे एक साधा वायर जोडायचा आहे, तो वायर तीन दिवसापासून जोडल्या चालला नाही. शहाणे लाईनमन आहे कोणतरी, आणि कळसकर साहेबांना सांगूनही तो लाईनमन काही तिकडे गेलेला नाही. अं,
घ्यावे द्यावे हे अधिकारी कर्मचाऱ्यासोबत म्हणून तसे करतात का काय करतात? पण आम्हाला
पुन्हा ते लाईनमन सांगते, मी त्या साहेबांना सांगून द्या, मी जात नाही. लाईनमन सांगते मला.
Direct lineman सांगते.
आणि आता साहेब म्हणतात की हो तो ऐकत नाही मा, मी दुसऱ्याला पाहिजे.
दुसऱ्याला पाठवतो.
आता सांगायला लागले, सकाळपासून माझे चार कॉल झाले साहेब.
कोण आहे तुमच्या गावाला लाईन मग?
तो शहाणे कोणता?
शहाणे साहेब मग होते.
सहाने म्हणते की मी नाही तुमच्या गावाला कोणते मिसाळे
तो ऐकत नाही, कारवाई करा ना तुमच्या डिपार्टमेंटला असं आज ऐकत नाही म्हणजे
साहेब तो म्हणते माझ्या दोन्ही पायात ऑपरेशन व्हायले, वरवरी चढता येत नाही, मी कसं जाऊ आता?
पर्याय व्यवस्था
पर्याय व्यवस्था पाठ आहे का नाही?
या लोकांना कशाला विनाकारण यांना त्रस्त.
मेहकर तालुक्यातील साबरा गाव आहे. साबरा गावामध्ये डीपी बंद असल्यामुळे तीन दिवसापासून पाणी पुरवठा बंद आहे. अमोल ठोकरे साहेब आणि हे कटाळे लोक चक्रा जाण मग त्यांच्या सोबतच जाण आता माऊली, त्याच्या सोबतच जाण तुम्ही आता, आहे का नाही? हे लाईनमनचा मेळ लावून दिला त्यांनी ताबडतोब आणि सोबत चाललेले आहेत ते आता.
आणि ओ साहेब, आम्हाला फोन कोणाला लावायचा ते सांगा, कारण आम्हाला फोन
नाही नाही फोन कसा आता फोन आता तुम्हाला जे इंजिनियर होते शेळके साहेब, शेळके साहेब गेले ट्रेनिंग वरती.
हो हो
आता मी पण इंजिनियर आहे, पण तुमच्या इकडचा नाही.
नाही नाही
तुम्हाला सहकार्य म्हणून मी तिथे येतो, तुमची लाईन जोडून द्यायला.
नाही नाही हे आजचा विषय झाला, पण आम्हाला रोज काका
आजचा विषय इथून पुढे युनो युनो साहेब म्हणून आहे, त्यांच्याकडे तुमचा चार्ज दिला. तुम्हाला जो नंबर दिला की नव्वद पंचेचाळीस तो आहे.
ठीक
मी येतो तुमच्या सोबत, लागेल तर मी सहकार्य करतो, काय अडचण नाही.
हे कर्मचारी सोबत येते.
चला मी येतो.
जा. हा बोला जवंजाळ साहेब, मार्ग सुटला तुमचा आता.
धन्यवाद माऊली, तुम्ही हा ज्वलंत प्रश्न मांडला जो आमच्या सरपंचावर आता एक अविश्वास गावचा येऊ लागला होता किंवा त्यांच्यावर काम चुकारपणा आहे, कारण लोकांना माहित नाही की हे काम कोणाचं आहे काय, हे तर सगळं सरपंचावर.
हां हो हो बरोबर,
तर खरोखर तुम्ही आमच्या ज्वलंत प्रश्नाला वाचा फोडली, त्याबद्दल तुमच्या विदर्भ सत्यजित लाईव्हचे आणि वैयक्तिक तुमचे उद्धव फंगाळ म्हणून तुमचे खूप खूप आभार. असेच आमच्या सरपंच संघटनेच्या पाठीमागे राहा. आम्ही लोकहितासाठी जनतेसाठी कायमस्वरूपी लढा उभारण्यास तयार आहोत.
ठीक आहे, धन्यवाद. विशाल भाऊ जवंजाळ साहेब होते ते सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष येतं, मार्गी लागलं त्याचं लाईनमन दिला त्यांच्यासोबत आणि त्यांनी आपल्या सत्यजित चॅनलचे सुद्धा आभार मानले. पण आभार असो का नसो, आपण समस्यासाठी कधीही तयार असतो, कधी कुठंही फोन करा, आपण एका मिनिटात हजर राहतो. लाईनमन चाललेत आता हे सर्व गाडीवर आणि साबरा गावचा वायर ताबडतोब जोडून द्यायला लागले. तर इंजिनियर स्वतः चाललेत आता, इंजिनियर येते स्वतः, त्यांना वास्तविक इंजिनियर तर त्यांच्याकडे गाव नाही येते, पण तरी सुद्धा इंजिनियर स्वतः चालले, स्वतः काम त्या ठिकाणी करून द्यायला लागले. पाणी बंद राहायला नाही पाहिजेत आणि पाणी पुरवठा अखेर त्यांचा सुरू व्हायला लागला. जवंजाळ पाटील येतं आणि अमोल भाऊ ठोकरे त्यांनी बैठा सत्याग्रह सुरू केला होता, पण मार्ग निघाला आणि एक पाणी पुरवठ्याची मीटर बंद नाही राहायला पाहिजे म्हणून इंजिनियर स्वतः गेले त्यांच्याकडे गाव नसताना सुद्धा, आणि त्यांचं काम मार्गी लागलं. जय महाराष्ट्र.